तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या म्हणजे आपल्या मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता या मराठी नवीन वर्षात तर या मालिकेत नवीन काहीतरी घडेल ही अपेक्षा ठेवून मी आजचा ठरलं तर मग या मालिकेचा नवीन भाग तुमच्यासमोर आणतो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या म्हणजे 30 मार्च 2025च्या भागाची सुरुवात होते या सीनपासून. आता तुम्ही म्हणाल की या सीनमध्ये चाललं तरी काय? या सीनमध्ये सगळ्यात दिसतंय पूर्णाजी, कल्पना, अश्विन, प्रिया, विमल आणि आपली आवडती सायली. तर होतं काय मित्रांनो, जशी पूर्णाई आणि कल्पना बाहेर घरात येतात ते बघतात की सायलीच काम करते, पूजा अर्चा पण तीच करते, तिने सगळं घर आवरलं, मग तन्वी कुठे गेली? इतक्या दिवस तीच आवरायची, तीच उठायची, आज नेमकी कुठे गेली ती? हे विचार करत असतानाच मागणं तन्वी उर्फ प्रिया येते आणि ती ह्या दोघींचं बोलणं ऐकते. आता ती म्हणते, आजच नेमकी मी कशी एवढ्या वेळ झोपले, आज तर गुढीपाडवा म्हणजे मराठी आपला सण आहे आणि आजच नेमकी मला काय झालं एवढ्या झोपायला, पण आता मी असं काय करू की दोघींचा माझ्यावर विश्वास बसेल आणि कारणे त्यांना सांगता येईल. म्हणून ती नाटक करते की माझं पोट खूपच दुखतंय आणि तिचा आवाज ऐकून मग दोघी बिचाऱ्या अश्विनलाही बोलवतात तिथे आणि मग तिला विचारताना की तुला झालं काय, तू काय बाहेर काय खाल्लं वगैरे वगैरे काय, ती उगाच नाटक करते विव्हळण्याचं की नाही नाही माझं पोट फार दुखतंय. मग अश्विन येतो, अश्विनी विचारतो, अगं तू आत्ता रूममध्ये चांगली होती माझ्यासमोर आणि अचानक झालं तरी काय? तिला वाटतं आपलं भांडं उघडं पडेल. ती म्हणते, अरे तू ना रात्री खूप उशीर आलास आणि तुला झोप मिळावी म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही. मग आता कल्पना चिडते. कल्पना तिला म्हणते की वेडीस का, तुझा नवरा नाही, तुझा तो एक डॉक्टर पण आहेस आणि त्याला तू सांगायला हवं सगळं खरं खोटं काय जे असेल ते. मग मात्र अशी म्हणतो, मी तुला गोळ्या देतो, गोळ्या खाऊन बरं वाटेल. मग आता गोळ्यांचं नाव ऐकताच ते प्रिया म्हणते, नको नको गोळ्या नको, आता मला थोडं बरं वाटतंय. मग विमलच म्हणते, अश्विन भाऊ मी तिच्यासाठी मीठ आणि साखरेचं पाणी आणू का? मग अश्विन म्हणते ते आण आणि मग बघू, जर तिला बरं वाटलं तर ठीक आहे, नाही वाटलं तर मी तिला गोळ्या औषध नक्की देतो. मग मात्र विमल ते औषध वगैरे घेऊन तिच्याकडे येते, म्हणजे पाणी घेऊन तिच्याकडे येते. ती पाणी उगाचच एक घोट पिते आणि आता खूप छान वाटतं असं म्हणते. आणि तेवढ्यात येते ते सायली. सायली तिला काय म्हणते, प्रिया तू एक काम कर, तू आता हालचाल बिलकुल करू नको, तू ना फक्त पडून राहा, बाकी सगळे घरातले कामं मी करते, स्वयंपाक वगैरे आता जे काय असेल ते मी आणि विमल ते बघून घेऊ, तू बिलकुल काळजी करू नको. मग त्याप्रमाणे कल्पना आणि पूर्णाची सुद्धा तिला म्हणतात, ठीक आहे ठीक आहे तन्वी, तू ना आराम कर, तू झोपून राहा बाळा, तू काहीच काम करू नको. मात्र अश्विन तिथून जायला तयार नसतो. मग प्रिया त्याला उगाच लाडू लागते, तू जा, काही काळजी करू नको, मी ना रूममध्ये नाही पडत, मी इथेच पडते, मला यांच्या सगळ्यांमध्ये खूप छान वाटतं. मग अश्विन त्या कामाला निघून जातो. आणि मग पुढच्या सीनमध्ये म्हणजेच या सीनमध्ये पूर्ण एक कल्पना सांगत असते, कल्पना मी आज काय केलं, आज गुढीपाडवा आहे आपल्याकडे ना, दरवर्षी आपण काही दान धर्म करत असतो, तर मी आज 10 लोकांना घरी बोलवलं आहे, त्यांचं खाण्यापिण्याचं आपल्याला बघावं लागेल आणि मला असं वाटतं की आपण त्यांना ना रजई कंबल देऊ, कंबल, जेणेकरून काय होईल, ते बाहेर उघड्यावर झोपतात तर त्यांना अंगावर पांघरून घ्यायला काहीतरी मिळेल. मग हे ऐकताच सायली बिचारी म्हणते, आई मी आजचा सगळा स्वयंपाक वगैरे मी करू का आणि हे सगळं मी व्यवस्था बघू का? हे ऐकते प्रिया. प्रिया म्हणते, बाई तुला जे काय करायचं ते कर, मी मात्र आरामात झोपणार आहे. मग ती सायली पुढे म्हणते, कल्पना म्हणजे आई मला सगळं करू दे ना, प्लीज प्लीज प्लीज, पूर्ण एवढं छान काम करताय आणि त्यात छोटासा खालीच हिस्सा माझा पण राहू दे, मी सगळी व्यवस्था मी बघते, प्लीज मला परवानगी द्या. मग मात्र कल्पना इच्छा नसताना सुद्धा म्हणते, आज ना माझ्या सुनेला म्हणजे तन्वीला ठीक नाही आहे, त्यामुळे तू सगळं कर, पण एक याद राख, यात काही खराब व्हायला नको आहे, काही जर काही झालं तर तुला आमचा राग सहन करावा लागेल. मात्र सायली म्हणते, आई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी सगळं छान करते. कल्पना तिला म्हणते, याद राख, नेहमीपेक्षा स्वयंपाक जास्त करायचा आहे, 10 माणसांचा स्वयंपाक तुला करायचा आहे. मग सायली म्हणते, आई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी आणि विमलताई सगळं करून घेऊ, तुम्ही अगदी निवांत राहा. लगेच ती फोन लावते त्या दुकानामध्ये आणि त्याला सांगते की चांगल्या प्रतीचे कंबल आमच्याकडे त्वरित पाठवून द्या, आणि ती तिच्या कामाला लागते. मग तेवढ्यात ती विमलला म्हणते, विमलताई तुम्ही एक काम करा, तुम्ही ना थोडंफार आवरा, मी ना यांना म्हणजे अर्जुनला कॉफी देऊन येते खाली, मग आपण पुढचं काम बघू. आणि मग सीन शिफ्ट होतो अर्जुनच्या रूममध्ये. अर्जुनच्या रूममध्ये अर्जुन त्या पुराव्यांकडे बघून काहीतरी विचार करत असतो. त्याला हेही कळत नाही की सायली रूममध्ये आली. मग सायली उगाच त्याला चहाचा कप त्याच्या हातावर ठेवते आणि तो त्या हाताला चटका बसतो म्हणून तो शुद्धीवर येतो. मग तो विचार करतो, म्हणतो सायलीला की मी ना ह्या केसकडे आता वेगळ्याच अँगलने बघतोय. आपण हा विचार करून बघूया का की प्रिया आणि साक्षीची पहिल्यापासून ओळख असेल, तर दोघी आधीपासून मैत्रीण असतील, किंवा दोघींनी मिळून हा खून केला असेल, किंवा असं होऊ शकतं की साक्षीने खून केला आहे आणि हे प्रियाने बघितले पण ती त्याला ब्लॅकमेल करताय. मग सायली म्हणते, हां हे होऊ शकतं, कारण प्रिया स्वतःच्या फायद्यासाठी कोणाला ब्लॅकमेल करू शकते. मग पुढच्याचं काय होतं आणि काय नाही तिला काही घेणं नसतं. त्यामुळे मला असं असू शकतं की ती असं ब्लॅकमेल वगैरे तिला करत असेल. मग अर्जुन तिला पुढे विचारतो की तुम्हाला तिच्या मित्रमैत्रिणीविषयी माहिती आहे का काही, ती कोणाला भेटत होती काय वगैरे वगैरे. मग सायली म्हणते तिने कधीच कोणाला आश्रमात नाही आणलं, पण हा तिना तिच्या मित्रमैत्रिणी भेटायला एका कॅफेमध्ये जायची, त्या कॅफेचा ॲड्रेस सायली त्याला सांगते. तो म्हणतो परफेक्ट, चला आपण लगेच निघूया, तुम्ही माझ्या केस पार्टनर आहात तर आपण दोघे मिळून त्या कॅफेत जाऊया, प्रियाचा फोटो घेऊन जाऊ, त्याला दाखवू की मुलगी तुमच्याकडे येत होती का वगैरे वगैरे, मग कोणाशी भेट होती काय, आणि जर CCTV footage भेटलं तर आपल्याला आणखीच चांगलं. मात्र सायली त्याला दरडून सांगते, आज नाही हा, आज बिलकुल नाही, आज तुमची ही केस पार्टनर ना, आज गुढीपाडवा आहे, आपल्या घरात एवढा मोठा सण आहे, तर मी कुठेही बाहेर निघणार नाही आणि तुम्हालाही मी सांगते की तुम्ही बाहेर कुठे जाऊ नका. मात्र अर्जुन म्हणतो नाही नाही नाही, मला एवढा मोठा क्ल्यू मिळतोय आणि मी जसं घरात बसून मला बिलकुल चालणार नाही. त्यातही आई आणि पूर्णाई म्हणजे मम्मा आणि पूर्णाई मला कुठे त्यांचा मुलगा मानतात आणि ते आज दानधर्म करणार म्हणतात, तर मला बाहेर गेलंच बरं आहे, तर तुम्ही बघून घ्या तुमचं काय करायचं ते.
मग मात्र ती म्हणते एक काम करा, मग तुम्ही चैतन्य भाजीला सोबत घेऊन जा आणि तुमचं काम करा. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा, आता वेळ नका वाया घालू, तुम्ही तुमच्या कामाला निघून जा. मग ती बिचारी खाली येते. मग मित्रांनो पुढच्या सीनमध्ये महिपत एक जणाला फोन लावतो आणि तो असतो जज. मग जज त्याला म्हणतो, महिपत शिकरे, मी असं ऐकलं की तुम्ही साक्षीसाठी नवीन वकील शोधताय. महिपत म्हणतो हो, पण तुम्हाला कसं कळालं? तो म्हणतो आमची दुनिया खूप छोटी आहे ना, आम्हाला सगळ्या खबरा लगेच लागतात. पण बोला ना, तुम्ही मला का फोन केला आहे ते? मग महिपत त्याला म्हणतो मी तुम्हाला फोन त्यासाठीच केला आहे की त्या पवारला मी हाकलून दिलं आहे आणि मला साक्षीसाठी एक नवीन वकील पाहिजे आणि असा वकील पाहिजे जो की त्या अर्जुन सुभेदाराच्या विरोधात उभा राहील आणि ही केस मला जिंकून देईल. मग तो जज म्हणतो हां, एक जण आहे माझ्या नजरेमध्ये. मग महिपत तो सांगा सांगा, पण तो चांगला वकील तर आहे ना? तो म्हणतो चांगला वकील? अहो ती वकील नाही, ती एक महिला आहे, पण ती महिला वकील आहे आणि ती एकदम जबरदस्त आहे. ती मला वाटतं की ती ह्याच अर्जुन सुभेदार विरुद्ध तीच ही केस तुम्हाला लढून जिंकून देऊ शकेल, कारण तिचा पण ट्रॅक रेकॉर्ड खूप चांगला आहे. जवळपास तिने पण तेवढ्याच केस जिंकल्या जेवढा अर्जुन सुभेदार जिंकला आहे. महिपत फार खुश होतो. तिचं नाव काय आहे? मग ते सांगतात दामिनी देशमुख. म्हणजे मित्रांनो तर लवकरच या मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट येणार. दामिनी देशमुख नावाचं नवीन कॅरेक्टर आता एंट्री घेत आहे आणि ते आता अर्जुनला कसं धोईवाचार देत आहे किंवा अर्जुन तिला धोईवाचार देतोय हे बघायला आपल्याला मजा येईल. बघूया पुढे काय करतं ते. मग पुन्हा सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरामध्ये. तिथे सायलीना नटून थटून मस्त आवरत असते आणि अर्जुन तिला येऊन बघतो आणि तो पण म्हणतो मला ना खरंच छान वाटतंय की तुम्ही माझ्या बायको झालात ते. म्हणजे घटस्फोटानंतर, म्हणजे घटस्फोट असेल किंवा मॅरेज कॉन्ट्रॅक्ट जे होतं आपलं, त्यानंतर त्या आत्तापर्यंत जो प्रवास होता तो खूप कठीण होता, पण शेवटीचं जे सुख मिळालं ते खूप छान आहे आणि मला तो प्रवास खूप आवडला आहे. मग सायली म्हणते अहो असं काय बोलताय तुम्ही, एवढं आपल्या दोघांमध्ये भाग्यवान कोण असे कॉम्पिटिशन लागले तर मला वाटतं मीच जिंकेल, की मला तुमच्यासारखा नवरा मिळाला ते. मग अर्जुन पण ती स्तुती करतो. तो म्हणतो देवाला जर विचारा ना सौंदर्य काय असतं तर तो तुम्हालाच पुढे उभी करेल, पण तुमच्यासारखं निखळ सौंदर्य कोणाकडेच नाही आहे. यांच्या रोमॅन्टिक गप्पा चालू असतात आणि तिकडे मात्र अश्विन आणि प्रियाच्या रूममध्ये आला असं म्हणावं लागेल मला. तरी प्रिया इथे मस्त नटून थटून असते आणि अश्विन तिच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो तुझं पोट कसं आहे आता? ती म्हणते मला एकदम फ्रेश वाटतं आणि पोट देखील एकदमच पळून गेली माझी. तोही आश्चर्यचकित होतो की मी तुला गोळ्या औषध काही दिलं नाही तरी पण कसं बरं वाटतंय. मग ही तिला वेड्यात काढतंय. ती म्हणते यार तुझं प्रेम आहे ना माझ्यापाशी, तेव्हा मला खूप छान वाटतंय. बिचारा अश्विन.
मग तो म्हणतो नाही नाही ठीक आहे, छान जरी वाटत असेल ना तर तुला एक काम करावं लागेल, तुला इथे बसून राहावं लागेल आणि ज्यावेळेस पूजा आपली चालू असेल त्यावेळेसच तुला खाली यावं लागेल. मग ते ठीक आहे, काय हरकत नाही, मी इथे बसते. मग ती फोन घेते. मग अशी मग त्याचा फोन हिसकावून घेतो. तो म्हणतो फोनला बिलकुल हात लावायचा नाही, नाहीतर मग तुझे डोळे दुखतील, डोकं दुखेल आणि मला ते बिलकुल आवडणार नाही. मग आता प्रिया म्हणत विचार करते, अरे यार तू फोन तर घेतला माझा, तर मी सायलीचा प्लॅन कसा उधळून लावेल. तर मित्रांनो, प्रियाने काय केलं असतं, सायलीने जेव्हा त्या दुकानदाराला फोन केला असतो त्याला चांगल्या प्रतीचे कंबल मागितले असते आणि त्यावेळेस कल्पनाने तंबी दिली असती की आजचा जो दान धर्माचा कार्यक्रम आहे त्यात जर काही कमी जास्त झालं तर तुझं काही खरं नाही आहे. आणि प्रिया ही संधी सोडेल का? मग तिला त्या दुकानदाराला फोन करत असतो. मग तो अश्विन काय फोन देत नसतो, म्हणून ती बळबळ असताना म्हणते, अरे मला आईची ना खूप आठवण येते, मला एक व्हिडिओ कॉल करायचा आहे, व्हिडिओ कॉल झाला ना की मी तुला स्वतः फोन आणून देईल. बिचारा अश्विन भाळतो आणि तिला फोन देतो. मग ती लगेच फोन करते त्या दुकानदाराला. ती दुकानदाराला फोन करून सांगते की मी सायली सुभेदार बोलतोय. तोही आश्चर्यचकित होतो, हा मॅडम बोलो ना, काय झालं ते. ती म्हणते मी तुम्हाला सकाळी जी ऑर्डर दिली होती ना की चांगल्या प्रतीचे कंबल आमच्याकडे पाठवा, ते कॅन्सल करून ना फाटलेले जुने पुराणे जे काय असतील ना ते मला पाठवा. पण तो दुकानदार आणखी आश्चर्यचकित होऊन म्हणतो, मॅडम तुम्ही असं काय बोलताय, अहो जे फाटलेले वगैरे असतात ना त्या विकत नाही, ते आम्ही फेकून देतो. ते म्हणते असू द्या, मला ना वेगळ्या कारणासाठी हवे आहेत ते, तर तुम्ही प्लीज माझ्याकडे पाठवून द्या ते. पण तो म्हणतो, अहो तुम्ही लेट सांगितलं मला, माझा मुलगा तुमच्याकडे चांगल्या प्रतीचे कंबल घेऊन निघाला पण आहे. मग ते चिडते, ते तुम्हाला एवढं शहाणपणा कोणी कोणी सांगितलं करायला. मग तिला भांडण तर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तो मुलगा जर आला ना माझ्याकडे येऊ द्या, पण तुम्ही एक काम करा, ते 10 जे घाणेरडे कंबल असेल तेही माझ्याकडे पाठवून द्या. आणि तेवढ्यात खाली तो मुलगा येतो, तो कंबल वगैरे विमलताईकडे देतो. आणि मित्रांनो, मालिका इथे संपते. आता प्रिया काय करेल, ते चांगल्या पद्धतीचे जे कंबल आहेत त्यांना बदलून ह्या वाईट कंबलसोबत रिप्लेस करेल. पण मला वाटतं तिला कोणीतरी पाहिलंच, कारण देवी आहे सायलीसोबत, ती असं होऊ देणार नाही. तर बघूया उद्या काय घडेल ते. तुम्हाला काय वाटतं, प्रियाचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल की नाही आणि सायलीला पुन्हा बोलणे बसतील की नाही? तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून उद्याचा भाग तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.